आपण बरेच वेळेस बघितलं, ज्या ठिकाणी आपण उभा आहे या रस्त्याबाबत आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जनजागृतीही केलेली आहे. pusad शहरामध्ये नगरपालिका pusad असो किंवा पीडब्ल्यूडी असो यांच्या मार्फत रस्त्याची जी गुणवत्ता आहे ती सांगावं तेवढी कमी आणि तेवढीच निकृष्ट दर्जाची ही आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सिद्ध केलेलं आहे. आणि याही रस्त्याबाबत pusadkar काही अपरिचित नाही. सुमारे तीन ते चार वेळेस या रस्त्याबाबत आपण बातमी प्रकाशित केलेली आहे आणि या रस्त्याची गुणवत्ता, क्वालिटी शासकीय नियमावली कशा प्रकारे धाब्यावर ठेवून केलेली आहे हे आपण उघडपणे सांगितलेलं आहे. नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. सद्यस्थितीमध्ये आपण उभा आहे pusad शहरातील मुखरे चौक या ठिकाणी. स्वर्गवासी वसंतरावजी नाईक चौक ते मुखरे चौक या रस्त्याच्या मधात जो बनलेला डांबरचा रस्ता आहे त्या रस्त्याला नगरपालिकेनेच कुठेतरी भोकं पाडली, परंतु ते भोकं बुजवण्यासाठी अजूनही त्यांना उजांग घडलेले नाही. पावसाळा लागलेला आहे आणि याच पावसाळ्याच्या माध्यमातून नगरपालिकेचे बांधकाम विभागाचे भिजत घोंगडे हे उघडे पडलेले आहे आणि तेच भिजत घोंगडे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. कोट्यावधी रुपयांचे हे बनलेले रस्ते, परंतु जर गुणवत्ता बघितली तर अशा प्रकारची आणि खड्डे खोदूनही त्यास न बुजवणे हे किती बालिशपणा म्हणावा हा या घटनेतून दिसून येते. आता तुम्हाला मी थोडं पार्श्वभूमी सांगतो. सदर रस्त्याचे बांधकाम सदर रस्त्याचे कंत्राट घेतलेला आहे pusad शहरातील गजानन कन्स्ट्रक्शन अँड कंपनी यांनी हा कंत्राट घेतलेला आहे, बांधकाम केलेला आहे. pusad शहरातील नगरपालिकेचे एकमात्र नामधारी जावई नाझीम ठेकेदार यांनी. आता नाझीम ठेकेदार यांचे pusad शहरातील बांधकाम क्षेत्रातील योगदान कशा प्रकारे आहे हे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बखूबी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. थोडं पार्श्वभूमी सांगतो मी, आता तुम्हाला थोडंफार आणखी आठवण येऊन जाईल, थोडं बाजूला होऊन जा. मुखरे चौक आणि हे जो पोल आहे, काहीतरी तुम्हाला आठवण आलंच असेल. रात्रीचा वेळ आणि याच ठिकाणी हाच पोल बसवण्यासाठी इथे जवळपास पाच ते सहा फूट खोल खड्डा खोदण्यात आला होता. त्याही वेळेस जी सत्य परिस्थिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून मांडण्यासाठी घटनास्थळी हजर झालो आणि सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसला. त्यावेळी जेव्हा आपण जेव्हा बांधकाम खोदकाम जेव्हा त्यांच्याच माणसांमार्फत कॅमेरा लावण्याच्या नावाखाली खोदकाम करण्यात आले तेव्हा यामध्ये कशा प्रकारे रस्त्याचे बांधकाम केले, कोणते कशा प्रकारे थर लावण्यात आलेले आहे, डांबर योग्य प्रकारचा आहे का, योग्य प्रकारची गिट्टी आहे का, हे सर्व परिस्थिती आणि रस्त्याची कंडिशन अक्षरशः उघड झाली.
जवळपास जे शासकीय नियमावलीप्रमाणे रस्ता बनायला पाहिजे त्याच्या उलट शासकीय नियमावली धाब्यावर ठेवून अगदी दोन ते तीन थर या रस्त्यामध्ये टाकलेले असून थातूर मातूर रस्ता बनवायचा म्हणून बनवायचा आणि बिल काढायचे अशी मानसिकता ठेवून नगरपालिकेतील बांधकाम विभाग आणि बांधकाम विभागातील जे नामधारी जावई नाझीम आणि कंत्राटदार गजानन कन्स्ट्रक्शन कंपनी यांच्या मार्फत हा रस्ता बनवण्यात आला आणि कोट्यवधी रुपयाचे बिल हे काढण्यात आले. आता जर गजानन कन्स्ट्रक्शन कंपनी यांच्या मार्फत या कन्स्ट्रक्शन कंपनीच्या मालकाचे जर कोणाला नाव माहित असेल तर नक्कीच कमेंट बॉक्स मध्ये तुम्ही नाव नोंदवा. आपण वापस येऊ रस्त्यावर. ज्या रस्त्याचे बांधकाम ज्या रस्त्याचे बांधकाम कोट्यवधी रुपये देऊन शासनाचा निधी खर्च करून करण्यात आले त्याच रस्त्याला आता खड्डे पडलेले आहेत, तडे गेलेले आहे. हाही तडा तुम्ही बघू शकता. दोन महिन्यातच बांधलेल्या रस्त्याला जर अशा प्रकारचे तडे पडत असेल तर किती निकृष्ट दर्जाचे काम हे झाले हे या रस्त्याच्या कामामधून सिद्ध होते. मुळात म्हणजे जे pusad चे कुंभकर्णी झोप घेत असलेले नगरपालिका मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांच्या तोंडून किंवा यांच्या लेखणीच्या माध्यमातून अद्यापपर्यंत यामधील कंत्राटदार किंवा यामधील ज्यांच्या मार्गदर्शनाखाली काम झाले असे ठेकेदार यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. उलट त्यांनाच जवळ घेऊन त्यांनाच काखत बसून घे आणखी घे आणखी टेंडर, घे आणखी काम अशा प्रकारची त्यांची भूमिका चालू आहे. ज्याप्रमाणे मी सांगितलेलं आहे आणि pusad मध्ये अद्यापही चर्चा आहे. यवतमाळ येथील एका व्यक्तीला हाताशी धरून नगरपालिकेचे मुख्याधिकारी अभिजित वायकोस जवळपास पंचवीस लाख रुपये भरून pusad ला ट्रान्सफर करून घेतलं अशी pusad मध्ये अद्यापही चर्चा ही सुरूच आहे. आणि कुठेतरी तेच पैसे काढण्याच्या नादामध्ये अशा प्रकारचे भिजत घोंगडे भ्रष्टाचाराचे काम हे त्या माध्यमातून उघड होत आहे, हे तेवढेच सत्य. आता तरी या रस्त्याबाबत सकारात्मक भूमिका घेऊन संबंधित जे कंत्राटदार आहे गजानन कन्स्ट्रक्शन अँड कंपनी यांचे मालक, तुम्ही नाव तर सुचवणार आहेच त्यांच्यावर, आणि जे ठेकेदार नामधारी ठेकेदार आणि नगरपालिकेचा एकमात्र जावई नाझीम ठेकेदार यांच्यावर, आणि जे डिपार्टमेंट प्रमुख सांगावं तेवढं कमी, डिपार्टमेंट प्रमुख यांच्यावरच चोरीचा गुन्हा चे अहवाल मुख्याधिकारी यांच्या मार्फत पाठवण्यात आले होते. आता नाव तेही नाव तुम्ही यामध्ये नक्कीच सुचवा. गिरीश डुबेवार जे विभाग प्रमुख होते त्यांनी जे बांधकाम विभागाचे बांधकाम चालू असताना त्यामधून जे निघालेले खिडक्या दरवाजे घरी नेताना त्यांना पकडण्यात आले आणि ते सर्व त्यांचा भ्रष्टाचार उघड झाला. जर अशा व्यक्तींच्या अशा विभाग प्रमुखांच्या हातात जर pusad च्या विकासाचे काम जर दिलेले असेल तर त्याची निकृष्टता, त्याची क्वालिटी हे तुम्ही त्या कामातूनच त्यांच्या वृत्तीतूनच समजू शकता.
आता तरी झोपलेले नगरपालिका प्रशासक मुख्याधिकारी अभिजित वायकोस यावर कोणती सकारात्मक कारवाई करेल हाही तेवढाच मोठा बघण्याचा विषय झालेला आहे. आता या रस्त्यासंबंधी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच एक चळवळ राबवणार आहे. या रस्त्यामध्ये जेवढ्याही घोटाळा झाला तो कागदोपत्री आपल्या समोर मांडून किती रुपयाचा कशा प्रकारे भ्रष्टाचार झाला आणि यामधील संबंधित व्यक्तीवर कोणती कारवाई व्हायला पाहिजे यासाठी आपले चॅनल नक्कीच प्रयत्नशील राहील. pusadkar म्हणून तुम्हीही आपल्या चॅनलला साथ द्याल अशी मी अपेक्षा वर्तवतो. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता बघत राहा the times of pusad. धन्यवाद.